नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आश्रमात असलेल्या पेटीमधून कुसुमने सायलीची एक अनोखी गोष्ट जेव्हा आता अर्जुनला दाखवली आहे तेव्हा मात्र मालिकेत मोठा ट्विस्ट येताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आता आपल्या या भागाला सुरुवात करूया. तर सायली त्याचसोबत अर्जुन हे खूप वेळ झाला हॉस्पिटलमध्ये असतात आणि त्याच वेळेला कुसुम आलेली असते आणि कुसुमने आता अर्जुन आणि सायलीला सांगितलेलं असतं की तुम्ही घरी जा, आता मधुभाऊंची जबाबदारी माझी आहे, मी मधुभाऊंना सांभाळते. सायली तरीसुद्धा हॉस्पिटलमधून बाहेर पडायला बघत नसते. इथे असणारी कुसुम तिला समजावते आणि कुसुम म्हणते की आता मधुभाऊंकडे मी असताना तू काळजी करू नकोस, तशी तुझी खूप जास्त दगदग झालेली आहे, तू घरी जा, असं आता कुसुमनं सांगितलेलं असतं आणि म्हणूनच सायली घरी जायला निघते. कुसुमला जाताना ती घट्ट मिठी मारते. पण दुसरं तिच्याकडे आता मधुभाऊंशिवाय कोणीही नसतं, म्हणून आता मधुभाऊ या अशा अवस्थेत असताना तिला फक्त कुसुमचाच आधार होता आणि त्यामुळेच आता तिला खूप जास्त भरून येत होतं. दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळतं कुसुमला आता काही झालं तरीसुद्धा मधुभाऊंवर सुद्धा लक्ष द्यायचं असतं आणि त्याचसोबत इथे असणाऱ्या त्या आश्रमातील मुलांवर सुद्धा कुसुमवर सुद्धा मोठी जबाबदारी असते. सायली मात्र आता खूप जास्त जी आहे ती एकटी पडल्यासारखी झालेली असते. जेव्हा ती पुन्हा घरी येते ना तेव्हा मात्र आता ती खूप जास्त रडत असते, कारण त्याच घरात मधुभाऊंवर हल्ला झाला होता आणि तो प्रसंग तिला आता घरी गेल्यावर सुद्धा आठवू लागतो आणि ती त्या आठवणींमध्ये हरवून जाते. त्याच वेळेला ती आता खूप जास्त रडत असते. प्रताप तिला समजावतात आणि प्रताप तिला म्हणतात की नाही, हे असं रडायचं नाही, कारण अशी रडलीस तर मधुभाऊ लवकर बरे होणार आहेत का? नाही ना. तर सायली म्हणते की माझं आता माझं असं कोणी राहिलेलं नाही. म्हणजेच इतके दिवस मी तुम्हाला सांगत होती की माझ्या आश्रमात माझे मधुभाऊ आहेत, त्याचसोबत माझं माहेर इतक्या वर्षानंतर मला भेटलं होतं, पण आता माझं माहेरही माझ्याकडे नाही राहिलेलं, असं देखील आता सायली जी आहे ती बोलत असते. त्यावर आता तिला सगळेजण समजावतात, खास करून अस्मितासुद्धा तिच्या पाठीशी असते. अस्मिताही तिला समजावत म्हणत असते की तू एकटी नाही आहेस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. पण तरीसुद्धा तिला एकटं पडल्यासारखं वाटत असतं. जेव्हा तिला एकटं पडल्यासारखं वाटत असतं ना तेव्हा मात्र आता प्रतापही म्हणतात की हे घर तुझंच आहे, तुला कोणी काही बोललंय का? नाही ना, मग कशाला इतका विचार करतेस? या घरातही तुझीच माणसं आहेत, तुझ्या रूममध्येच फक्त तुझं सासर आहे, पण इथे तुझं माहेर आहे, सगळेच जण आम्ही तुझ्यासाठी आहोत, असं देखील आता सांगितलेलं असतं. दुसरीकडे आता अर्जुन जो आहे तो हॉस्पिटलमध्ये पुन्हा गेलेला असतो आणि त्याला असं वाटत असतं की कुठेतरी जे आहे ती कुसुमताई आहे, तिला काहीतरी माहिती असेल आणि म्हणूनच तो आता कुसुमला विचारायचा प्रयत्न करत असतो, म्हणजे कुसुमकडनं काही माहिती मिळते का याचा. कुसुमला तो म्हणत असतो की तुला सायली लहानपणी कशी दिसायची किंवा सायलीचा लहानपणीचा फोटो तुझ्याजवळ आहे का? त्याने आता कुसुमला विचारलेलं असतं. कुसुम म्हणत असते की मध्येच काय झाले तुम्हाला, मध्येच हे फोटो वगैरे काय? तर कुसुमला तो ते सगळं सांगणं टाळत असतो, पण कुसुमला कुठेतरी डाऊट येतो म्हणून कुसुम जी आहे ती आता अर्जुनला विचारायला गेलेली असते. अर्जुनला म्हणत असते की काय आहे नेमकं मला सांग. त्याच वेळेला आता कुसुम सांगतो की मला असं कळलेलं आहे की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत आणि मला त्याच गोष्टीचा शोध घ्यायचा आहे आणि त्याचसाठी मला लहानपणीचा सायलीचा फोटो हवा आहे. सायली कशी दिसत होती, काय काही आहे का तुझ्याकडे पुरावा? त्याच वेळेला आता कुसुमच्या लक्षात येतं की त्या दिवशीच मधुभाऊ यांनी ती पेटी काढली होती, त्यामध्ये सायलीचं सगळं काही सामान होतं आणि त्यामुळे तिच्या लक्षात येतं की आणि ती म्हणते की सायलीची काही पेटी आहे आमच्या इथे, त्या पेटीत काही सामान आहे सायलीचं, त्यामध्ये काही फोटोज वगैरे असले तर मी बघते, शोधायचा प्रयत्न करते, जर फोटो सापडला तर उत्तमच आहे, मी तो फोटो तुम्हाला आणून देईन, पण जर फोटो नाही सापडला किंवा बाकी इतर गोष्टी त्याचासुद्धा मी तपास घेते, असं देखील आता तिने सांगितलेलं असतं. त्यावर आता अर्जुन म्हणतो की प्लीज तुम्ही काही करा, ज्या काही गोष्टी असतील आश्रमात सापडतील त्या माझ्यासाठी घेऊन या, मला त्याची खूप गरज आहे, कारण त्या सगळ्या गोष्टींवर ना मला सायलीचे आईबाबा शोधण्यासाठी खूप जास्त गरज होणार आहे. त्याचसोबत सायलीच्याबद्दल ही एक गोष्टसुद्धा सांगितलेली असते की मी तुम्हाला हे सगळं सांगितलं आहे याबद्दल प्लीज सायलीला कळू देऊ नका, कारण सायलीला याबद्दल काहीच माहीत नाही आहे. असं देखील आता जेव्हा कुसुमला अर्जुन सांगतो तेव्हा कुसुम म्हणतो असं का? त्यावर जो काही प्रसंग त्या दिवशी घडला होता, मधुभाऊने शेवटच्या क्षणाला सांगितलेलं होतं की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत, तो सगळा प्रसंग आता सांगितला जातो आणि तो सगळा प्रसंग जेव्हा आता इकडे कुसुमला सांगितला जातो तेव्हा कुसुम मात्र कुठेतरी विचार करते की खरंच काहीतरी गडबड आहे आणि त्यावेळेला ती अर्जुनला म्हणते की त्या दिवशी मधुभाऊसुद्धा आश्रमात असताना काहीतरी कपाटात शोधत होते, बहुतेक याच सगळ्या गोष्टी शोधत होते का नाही खरंच मला कळत नाही आहे, म्हणजेच काहीतरी नक्कीच गडबड आहे, काय आहे नेमकं हे तर मी शोधून काढेलच, असं देखील आता तिने म्हटलेलं असतं. आणि त्याच वेळेला आता अर्जुन म्हणत असतो की प्लीज काही करा, पण या सगळ्या गोष्टी शोधून काढाल ना तर खूप जास्त उत्तमच होईल, कारण मला आता सायलीला असं अनाथ असलेलं बघवत नाही आहे, कारण मधुभाऊनीसुद्धा शेवटच्या क्षणाला मला हेच सांगितलं आहे आणि मला कुठेतरी मनापासून वाटतंय की नक्कीच काहीतरी अशा गोष्टी आहेत ना की त्या माझ्यापासून लपवल्या जात आहेत आणि त्यामुळेच मधुभाऊंवर सुद्धा हल्ला झालेला आहे. मग या सगळ्या गोष्टी शोधून मी जर काढेन तर नक्कीच सायलीला तिचे खरे आईबाबा पुन्हा मिळतील आणि मला सायलीला तिचे आईबाबा पुन्हा मिळताना पाहायचं आहे. दुसरीकडे मात्र प्रताप आणि त्याचसोबत कल्पना अश्विनच्या वागण्याचा विचार करत असतात. म्हणजे अश्विन जो आहे ना तो हल्ली वेड्यासारखं वागत असतो, त्याच्या कोणत्याही वागण्याला ताळतंबे नसतो, तो फक्त इतकाच विश्वास ठेवत असतो की या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या प्रियामुळे होत आहेत, म्हणजेच तन्वीमुळे. या तन्वीने खरंच आपल्या मुलाला इतकं वेड लावलं आहे ना की एवढ्या सगळ्या चुका करूनसुद्धा तो तिलाच पाठीशी घालतोय, याचाच मला खूप जास्त राग येतोय, असं देखील आता इथे असणारी ही कल्पनासुद्धा म्हणत असते. तर कल्पनाला प्रताप म्हणत असतात की मला तेच कळत नाही आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन गेल्या तरीसुद्धा अजूनही जो अश्विन आहे तो या सगळ्या गोंधळांमध्ये गोष्टींमध्ये का गुरफटून गेला आहे. आपल्याला काही झालं तरी ह्या सगळ्या गोष्टींना अर्जुनच्या एकदा कानावर घालायला हव्या. रविराजाने सुद्धा ही केस सोडली ही गोष्ट आपल्याला आजच कळली आहे, म्हणजे रविराजांना सुद्धा कुठेतरी डाऊट आला असेल ना, म्हणूनच तर ते ही केस सोडून बसले आहेत, असं देखील आता इथे असणारी कल्पना ही आता म्हणत असते. कल्पना जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलते तेव्हा प्रताप म्हणतात की हो, आजच आपण या सगळ्या गोष्टी अर्जुनच्या कानावर घालायला हव्यात. अर्जुनच्या कानावर या गोष्टी घातल्या तर अर्जुन त्याच्या पद्धतीने या सगळ्याचा विचार करेल आणि तो बोलेलसुद्धा ना. म्हणूनच मला असं वाटतं की आपण अर्जुनला एकदा सगळ्या या गोष्टी सांगायला हव्यात. तर दुसरीकडे आता अर्जुन जो आहे तो या सगळ्या गोंधळात असतो, पण त्यांना असं वाटत असतं की नाही, अर्जुन जरी या गोंधळात असला तरीसुद्धा आपण अर्जुनच्या कानावर एकदा गोष्ट घालायला हवी. जेव्हा डायनिंग टेबलवर अर्जुन नाश्ता करण्यासाठी बसलेला असतो तेव्हा प्रताप अर्जुनला अश्विनबद्दल सांगतात आणि अश्विनला एकदा तुझ्या परीने समजव, कारण इतक्या सगळ्या गोष्टी होऊनसुद्धा त्याचं लक्ष अजूनही घरात नाही आहे, तो फक्त आणि फक्त त्या तन्वीमध्येच गुंतलेला आहे. मला असं वाटतं ना त्याचं खूप जास्त चुकत आहे, त्याने या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा बारकाईने लक्ष द्यायला हवा. त्याला असं वाटत असेल की या सगळ्या गोष्टी तो विसरतोय, पण या सगळ्या गोष्टींमधून त्याला किती प्रॉब्लेम होणार आहे हे कळत नाही आहे. तो सारखा त्या तन्वीला भेटायला जातोय आणि तन्वी त्याची सुटका करण्यासाठी त्याच्याकडे विनवणी करते आणि हा सुद्धा नवनवीन वकील शोधतोय. अर्जुन म्हणतो की हो, सिनियरने ही केस सोडली हे मला माहिती आहे, पण अश्विन इतका का वेडा झालाय, मी बघतो अश्विनला समजावून, असं देखील आता अर्जुन म्हणतो. तर दुसरीकडे आधीच अर्जुनने कुसुमलासुद्धा कामाला लावलेलं असतं. कुसुमसुद्धा आश्रमात प्रत्येक गोष्टीची पडताळणी करत असते. तर कुसुमला माहिती असतं की आश्रमामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी सापडतील ज्या सायलीच्या निगडीत असतील, सायलीच्या रिलेटेड असतील, त्या सगळ्या गोष्टी कुसुम शोधायचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र आता सगळीजणं अश्विनच्या टेन्शनमध्ये असतात आणि त्याचसोबत सायलीच्यासुद्धा, कारण सायली ही खूप जास्त टेन्शनमध्ये असते मधुभाऊंच्या, मधुभाऊ कधी बरे होतील, त्यामुळे ती घरात काही अन्नपाणीसुद्धा खात नसते. तर दुसरीकडे अर्जुन आता अश्विनला समजवायला म्हणून रूममध्ये जातो आणि तिथे पाहतो तर काय, अश्विन नसतो. रात्रीच्या वेळेला तो आता तिथे भेटायला गेलेला असतो, पण त्या रूममध्ये कोणीही नसतं. पण जेव्हा तो त्या रूममध्ये जातो तेव्हा त्या रूममध्ये त्याला एक मोठं असं गुपित सापडतं. ते गुपित असतं ते म्हणजे ते गाठोडं जे तन्वीचं असतं, म्हणजे सायलीचं. आणि जेव्हा ते लाल रंगाचं गाठोडं तो पाहतो तेव्हा मात्र त्याला जबरदस्त असा धक्का बसतो. तो म्हणत असतो की हे गाठोडं हे गाठोडं बघितल्यासारखं का वाटतंय, म्हणजे ही अशा प्रकारची गाठोडी कुठेतरी बघितली आहेत. आणि त्याच वेळेला आता त्याने त्या गाठोड्यामध्ये जे काही सामान असतं ते व्यवस्थितपणे विखरून बघितलेलं असतं. आणि जेव्हा तो गाठोड्यामध्ये व्यवस्थितपणे सगळं काही सामान बघतो ना, त्यावेळेला आता त्याला काही फोटोज सापडतात. मग तो ते फोटोज आपल्या मोबाईलमध्ये क्लिक करतो, जेणेकरून तिकडचं सगळं काही गोष्टी हलवल्या तर यामध्ये सगळ्या काही गोष्टी हलवल्या तर शंका येऊ शकते अश्विनला, म्हणून त्याने जसं गाठोडं होतं तसंच ठेवलेलं होतं, पण त्यात जे काही फोटोज असतात ते त्याने क्लिक करून घेतलेले असतात. तर दुसरीकडे मात्र आता अर्जुन मोबाईलमधले ते फोटोज पाहत असतो, कुठेतरी त्याला शंका येत असते की काहीतरी आहे. तर सायली मात्र आता अर्जुनला म्हणत असते की तुमचं लक्ष कुठे, काही झालं आहे का? अर्जुन म्हणतो की काहीच नाही. तो तिला असं दाखवत नाही की त्याच्याकडे काही फोटोज आहेत ते. त्याच वेळेला आता इकडे मात्र पाहायला मिळतं अर्जुन जो आहे तो मात्र आता त्या फोटोजमध्ये पाहत असतो. तो सायलीला सांगतो की मला जरा एक काम आहे, मी ते काम करतोय, तू तोपर्यंत झोप, असं देखील तो तिला म्हणतो आणि तिला झोपायला सांगतो. त्याच वेळेला आता सायली जी आहे ती निवांत झोपायला जाते, पण अर्जुनच्या डोक्यात अजूनही सगळे तेच विचार फिरत असतात की या फोटोमागे नेमकं काय गुपित आहे हे तर मला शोधून काढायलाच हवं, असाच विचार तो आता करत असतो आणि त्या सगळ्या फोटोचा शोध तो घेत असतो. तर दुसरीकडे आता अर्जुनच्या हाती तर ते फोटोज लागलेले असतात जे तन्वीचे असतात. त्याने सहज म्हणून ते क्लिक केलेले असतात, त्यामागे काय मोठं गुपित आहे हे त्याला माहीत नसतं, पण एक काहीतरी आहे त्यामध्ये म्हणून त्याने ठेवलेलं असतं. का तर हे कुसुमताईला दाखवता येतील, कुसुमताईला विचारता येतील की हे नक्की फोटो कोणाचे आहेत, म्हणूनच त्याने ते फोटो क्लिक केलेले असतात. तर नंतर आपल्याला पाहायला मिळतं की तो जो आहे तो आता ठरवतो की कुसुमताईला सुद्धा विचारावं की काही तिच्याकडे पुरावा मिळाला आहे का, म्हणूनच तो कुसुमताईला भेटतो. त्याच वेळेला आता कुसुम त्याला म्हणत असते की तुम्हाला काही शोध लागला का? तर कुसुमला तो मोबाईलमधले काही फोटोज दाखवतो आणि जेव्हा कुसुम ते फोटोज बघते तेव्हा मात्र ती आता एकटक त्या फोटोकडे पाहत असते, कारण कुसुम जी आहे ती लहानपणापासून सायलीला ओळखत होती आणि तिनं लहानपणापासून सायलीला ओळखत असल्यामुळे तिला बऱ्याच गोष्टी सायलीच्या ज्या आहेत त्या माहिती असतात आणि त्यामुळेच ती म्हणते की हा फोटो तर सायलीचाच लहानपणीचा आहे असं देखील तिनं आता सांगितलेलं असतं. सायलीच्या लहानपणीचा फोटो म्हणजेच तन्वी आणि सायली ही एकच आहे हे कुठेतरी आता अर्जुनला शंका येते आणि तो या गोष्टीचा विचार करतो. त्यानंतर मात्र आता पाहायला मिळतं की इथे जो अर्जुन असतो त्याला आता कुसुम म्हणते की मी सुद्धा तुम्हाला एक पुरावा दाखवण्यासाठी आणलेला आहे. तर अर्जुन म्हणतो काय? त्याच वेळेला आता अर्जुनला कुसुम तिच्याकडे तो पेटीत सापडलेला फ्रॉक दाखवते आणि तो फ्रॉक बघून मात्र आता खूप जास्त भयानक असा धक्का जो आहे तो अर्जुनला बसलेला असतो, कारण तोच फ्रॉक असतो जो फ्रॉक अर्जुनने पाहिलेला होता सायलीच्याच म्हणजे तन्वीच्या अंगावर तन्वी लहान असताना, म्हणजेच तन्वी जेव्हा त्याच्या वाढदिवसाला आली होती तेव्हा तिने असेच कपडे घातले होते आणि तेव्हा त्याला लहानपणीचा तो क्षण आठवतो ज्यावेळेला तन्वी आपल्या वाढदिवसाला आली होती आणि तन्वीने असंच गेटअप केलं होतं. हे क्षण त्याला आठवू लागतात आणि त्यावेळेलाच आता तो विचार करतो की हा तर तन्वीचा फ्रॉक आहे. तर अर्जुन म्हणतो पण तन्वी म्हणजेच काहीच कळत नसतं अर्जुनला. एका पॉईंटला अर्जुन ब्लँक झालेला असतो, कारण तो फोटो त्यासोबत हे फ्रॉक हे सगळे काही सायलीचे आहे हे सगळं आता ही सांगत असते कुसुम, पण हे सगळं काही गोष्टी तन्वीच्या आहेत हे सुद्धा त्याला क्लिअर झालेलं असतं. मग तो विचार करतो की नक्की गडबड काय आहे. तर इकडे मात्र जी कुसुम असते ती म्हणत असते की तिचं खरं नाव काय होतं ते आम्हालाही माहीत नाही, पण मधुभाऊनी ते आश्रमात आल्यानंतर तिचं ते नाव सायली ठेवलेलं आहे, त्यामुळे तिचं हे नाव सायली जे आहे ते मधुभाऊनी ठेवलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आता अजूनही कोड्यातच आहेत. अर्जुन म्हणजे विचार करतो की नाही, हे कोडं कुठेतरी सुटलेलं आहे. म्हणजे इतके दिवस ज्या क्षणाची तो आतुरतेने वाट बघत होता, जे सगळं काही शोधण्याचा तो प्रयत्न करत होता, तो दिवस तो क्षण त्याच्या अगदी समोर येऊन ठेपलेला असतो. म्हणजे अश्विनच्या कपाटातून सापडलेला तो फोटो, त्यासोबत कुसुमने आश्रमातील पेटीतून आणलेला तो फ्रॉक, त्यामुळे तर कन्फर्म झालेलं असतं की सायली हीच तन्वी आहे. म्हणजेच तन्वी हिचे आई-बाबा म्हणजे सायलीचे आई-बाबा हे दुसरे तिसरे कोणी नसून प्रतिमा आणि त्यासोबत रविराज आहेत, हे सुद्धा कुठेतरी आता अर्जुनच्या लक्षात येतं. अर्जुन म्हणतो म्हणजेच मधुभाऊंना या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, पण मधुभाऊ सांगायचे राहिले, पण कुसुमताईने मला खूप मदत केली असं देखील आता त्याच्या लक्षात आलेलं असतं. आणि तो कुसुमला आता याबद्दल लगेच रिव्हील करत नाही, कारण आधी त्याला या सगळ्याची खात्री करून घ्यायची असते की नेमकं या सगळ्याच्या मागे काय आहे आणि काय नाही ते. आणि म्हणूनच तो म्हणत असतो की नाही, मी हे सगळं अजूनही सत्य शोधून काढेन. तो लगेच तिच्याकडे रिव्हील करत नसतो, कारण तिलाही कुठेतरी वाटेल की काय आहे नेमकं, म्हणूनच तो शांत बसतो. पण दुसरीकडे मात्र आता अर्जुनला पूर्णपणे खात्री पटलेली असते की सायली हीच तन्वी आहे आणि तन्वीचे आईबाबा म्हणजेच रविराज प्रतिमा हे दोघंही जण जिवंत आहेत. हेच मधुभाऊंना मला सांगायचं असेल, पण मधुभाऊंनाही सांगता आलं नाही, पण तरीसुद्धा मधुभाऊ शुद्धीवर कधी येतात याची मी वाट बघेन असं देखील आता अर्जुन ठरवतो. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.